वाटलं.
हं.
मी देवाजी तिवडे.
हां.
मी ब- आज लोकसभा निवडणुकीकरता वोटिंग देण्याकरता गेले असता लाईनीत उभे राहून वोटाचा महत्त्व का होतो हे जाणून घेतलेले आहे मी.
हां. अच्छा. अच्छा. Okay, okay, okay.
हां, आणि मी वोट बजावून आलेले आहे आणि मला संतुष्ट आहे.
हं.
विकास होणारी सरकार पाहिजे, देश प- पुढे जाणारी सरकार पाहिजे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, आम्हाला त्यामध्ये समाधान आहे.
रामाजी बाबरे.
अच्छा, अच्छा, अच्छा. तर अ, तुम्हाला आपला अं, देशाची सरकार कोणत्या प- म्हणजे कशा पद्धतीची बनली पाहिजे असं अपेक्षा आहे?
जे आपलं सर्वांची उन्नती ना देशाची उन्नती झाल्या पाहिजे, अशी सरकार आपल्याला पाहिजे.
अच्छा, अच्छा, अच्छा. आणि त्या पद्धतीनेच तुम्ही वोटिंग पुन्हा म्हणजे अ, निवडण्याचा आहात, याच्याबद्दल थोडक्यामध्ये सांगा.
आम्ही ह्या लोकशाहीच्या प्रचारामध्ये अ, आपल्या अस्तित्वासाठी म्हणजे स्त्री शक्ती आणि जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार, म्हणजे आम जनतेसाठी आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते आमच्या राहुल गांधीजी सारखे असावे असे आम्हाला पाहिजे असं, कारण की काँग्रेस ही इन्सानियत ह्या नावाने ओळखली जाते आणि बाकीची सरकार ही हैवानियत या नावाने ओळखली जाते.
हां. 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 अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां. नऊ मतदार अ, आहेत. काय नाव मग आपलं?
और वो तनवीर आया है ना,
अच्छा, तर तुम्ही पहिल्या वेळेस मतदान करणार आहात?
नाश्ता करके
अच्छा, तुम्ही पहिल्या वेळेस मतदान करत अ, क- साठी जात आहात, चिठ्ठी घेतल्या तुम्ही. आता तुम्हाला हे मतदान करण्यासाठी तुम्ही जात आहात, तुम्हाला कसं फिलिंग होऊन राहिलं?
यहाँ रुक गए.
म्हणजे पहिल्यांदा वाटत आहे की आपण आपण आपल्या इच्छेने आपण आज सरकार निवडतो, म्हणजे अशा प्रकारचा फिलिंग होऊन राहिलं तुम्हाला. मग तुम्ही सरकार अ, म्हणजे कोणत्या प्रकारची निवडणार तुम्ही?
ते काम करतील ना.
नाही, काम करणार म्हणजे आता आज तुम्ही वोटिंग करत आहात ना, तर आज वोटिंग करत आहात तर म्हणजे को- कोणत्या प्रकारची सरकार, तुमची अपेक्षा कशी आहे?
म्हणजे मेंढे काम नाही करत आहे.
अच्छा, हा.
आता एकदा काँग्रेसला निवडून.
अच्छा, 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 अच्छा. वा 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 वा, धन्यवाद.
अब की बार कांग्रेस सरकार.
अच्छा, अच्छा. म्हणजे बरं, इतकं छान छान आता मोदीजी एवढं ऍडव्हर्टाईज करून राहिले.
मोदी जी सिर्फ एडवर्टाइज ही कर सकते हैं, काम नहीं कर सकते, वो शो ऑफ कर सकते हैं.
अच्छा, अच्छा. धन्यवाद, धन्यवाद. आपलं नाव काय आहे जी? अच्छा, अच्छा.
उनसे भी पूछिए.
तर
भाग आहे प्रभाग क्रमांक आठ.
पण पहिल्यांदा परिचय सांगा ना.
हा, मी नरेश शंकरराव कुंभारे, मी गुरुदेव चौक येथे राहतो. अजून मी ॲक्च्युली राष्ट्रवादीचा अ, खूप जुना कार्यकर्ता आहे. अ, आज जी माननीय प्रफुल्लभाई पटेलनी राष्ट्रवादीला समर्थन केल्यामुळे आम्ही सुद्धा सुनील मेंढे साहेब यांच्या कमल चिन्हाकरता आम्ही प्रचार करत आहोत व आमच्या अ, प्रभागामध्ये जास्तीत जास्त मतदान अ, कमलला झाला पाहिजे असं या प्रयत्नात आम्ही सध्या आहोत.
म्हणजे तुम्ही मोदी सरकार अ, न- निवडण्यावर भर आहे तुमचा.
हो.
चारसो पार.
बरं.
मोदी सरकार चारसो पार मोदी.
अबकी बार चारसो पार. अ, नरेंद्रभाई मोदी यांच्याकरता अ, त्यांचे कडून जे उभे झालेले सुनीलजी मेंढे यांच्याकरता आम्ही मत.
अ, नमस्कार हो. आपलं आपलं नाव?
जय महाराष्ट्र. रोशन बोरकर.
अच्छा. आपण अ, अ, कशा पद्धती म्हणजे ह्या लोकशाहीच्या बद्दल आजचा जो एवढा उत्सव आहे, ह्या महाउत्सवामध्ये आपलं मनोगत काय आहे?
सर्व सर्वप्रथम अ, लोकशाहीचा हा उत्सव सुरू आहे आपल्या भारत देशामध्ये, तर सर्वप्रथम मी सर्वांना अभिनंदन करतो आणि माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब आमचे.
आता गेल्या दहा वर्षामध्ये या प्रकारे नवयुवक पोरासोबत जे मोदी सरकारने छळ केला आहे
हा
मुंडा पकड़, फोन आया मेरे को.
आणि त्यांना रोजगारापासून वंचित केलं आहे, म्हणून आजकालचा जो रोज नवयुवक नवीन मतदाता आहे
<laughs> माहित है.
हा
तो पूर्ण काँग्रेसकडे झुकाव आहे आणि बहुमताने तिरोडा शहरातून, आंबेडकर वार्डातून आमच्या महात्मा फुले
नाही नाही, मी तो नाही विचारलं.
केलं, सर्वांना गोर गरीब अमीर गरीब सर्वांना धरून चालली.
हा हा
आम्हाला तशीच सरकार पाहिजे आम्हाला.
बेटा, तुझं नाव काय आहे? अच्छा, तर अं, तुमचं पहिल्यांदा मत म- मतदान अं, यादीमध्ये नाव आलं आणि मतदान केलं का तुम्ही? अच्छा, तर अं, तुम्ही काय पाहिजे त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
काँग्रेसचीच सरकार पाहिजे आम्हाला, कारण अर्थव्यवस्थेमध्ये सुधार आणि रोजगार नाही आहेत, महागाई वाढली आहे, त्याच्या कारणाने आम्हाला काँग्रेसचीच सरकार पाहिजे.
अच्छा, काम केलं पाहिजे असं तुमचा हेतू आहे.
काही नाही, सगळे म्हणजे जे आहे सरकारमध्ये ते सगळ्यांना घेऊन चालले पाहिजे.
हा, अच्छा,
रोजगार, शोषित वंचित जे लोक आहेत आता आपल्या समाजामध्ये, सगळ्यांना घेऊन चालणारे सरकार पाहिजे.
हा हा, ठीक आहे. अजून अं, काही सरकारकडून तुम तुमच्या काही वैयक्तिक डिमांड, मागण्या?
वैयक्तिक डिमांड म्हणजे आपल्याला रोजगार पाहिजे.
अच्छा
जे गरिबी आता जास्त वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, त्याच्यावर आपल्याला थोडासा फरक दिला पाहिजे असं.
अच्छा, बरं बरं, धन्यवाद, thank you. हा, नमस्कार भाऊजी, आपलं नाव काय?
प्रभुलाल सदाशिव उके, लक्ष्मीवाड.
अच्छा अच्छा, कुठं राहता तुम्ही? अच्छा, आज हा लोकशाहीचा महापर्व आपल्या भारतामध्ये आयोजित केलेला आहे आणि तुम्ही वोट केलेला? अच्छा, तर ह्या वोट के- तुम्ही जो वोट दिलेला आहात, तर हे वोट देण्यामागचं म्हणजे कशा प्रकारची सरकार तुम्हाला अपेक्षित आहे?
मी असा कोणते मला सबच सरकार चालते
अच्छा, हां
जो पण, लेकिन टाळ्या वाजवणार, टाट्या वाजवणार, दिवे लावणार, काही करणार, हे मला नापसंत आहे.
हां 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 हां, ओके ओके ओके, हां हां, वा वा, हां, हो, बरोबर आहे, बरोबर,
का का समजलं? अरे कोणा घरी तेल आहे नसेल तर का दिवा लावल ती का का करायला तो टाट्या वाजवल ती
हो हो, अच्छा अच्छा अच्छा, हां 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 हां,
बाजा झेंडे लावा. कासाठी झेंडे लावा?
अच्छा अच्छा
हा कोणाचा सगळ्यात प्लॅन आहे. त्यांना जो महात्मा गांधींना केलं होतं आणि त्याचा राष्ट्रीय ध्वज आहे, त्यांना केलं होतं,
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां, हं, हां, हं, हं, हां हां
त्यांना बी नाही केलं होतं. हा जो आहे ना त्यांना बी नाही केलं होतं ना, लेकिन तो महात्मा गांधींना जो केलं होतं तोच केलं नाही ना.
हां हां हां,
आता ऐका तो फरका आणखीन आता मला कंदील लाव म्हणाल, कुठून आणून कंदील आणून
हं, अच्छा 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 अच्छा, हां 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 हां,
माझी तर तेल भेटते का
अच्छा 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 अच्छा, हं, बरोबर आहे, बरोबर आहे, हां,
नाही सांगा.
आम्हाला का केलं पाहिजे?
हो.
याची तर पाच किलो देते तो हंडा दिला तर हंडा बी गायब करून दिला.
अच्छा. हां.
हा हंडा जलवतो ना फुकट म्हणून त्याला.
हो हो.
तुम्ही भरा रे भाव देतो मी तुम्हाला.
हम्म, हम्म.
बावीस कोटी त्याला सांगलं, बावीस कोटी आलं त्याला गायब केलं. कसं गायब केलं?
अच्छा अच्छा.
कास्तकाराच्या खात्यामध्ये गेले, कास्तकाराला पाच पैसे नाही भेटले, कास्तकार केलं म्हणून राहिले.
हम्म, हम्म. अच्छा. Okay okay okay. हम्म. तर अशा प्रकारचे सर म्हणजे ह्या प्रकारचं तुमचं मनोगत आहे.
माझ्या बापा माझ्या बापाची काय न खेतीबाडी नसेल.
ओके. हां.
माशी माल इमला आहे बस. मी आपला सदाशिव जायचो, एक राज्य सदाशिव.
वा, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आपले दोन मनोगत सांगितलं याच्याबद्दल धन्यवाद. तर सर नमस्कार, आपलं नाव काय?
रामलाल
अ, लोकशाहीच्या ह्या पर्वामध्ये आपण सुद्धा दोन शब्द सांगावं अशी अपेक्षा आहे.
म्हणतो ना त्याच्यावर.
लोकशाहीचा पर्व हा राष्ट्रीय पर्व आहे आणि या पर्वामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.
आज
नमस्कार,
मी विदर्भाच्या आवाज ह्या चॅनलच्या माध्यमातून आपलं स्वागत करत आहे.
धन्यवाद.
आज संपूर्ण भारतामध्ये लोकशाहीचा पर्व आयोजित केलेला आहे आणि ह्या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपल्याला हवं तसं सरकार आपण निवडणार आहोत. तर अ, तुमचं काय म्हणणं आहे की कशा प्रकारची सरकार आपण निवडणार आहात?
आमचं मत विकासाकरता आहे.
हं.
जो विकास करेल त्याच्याकरता आम्ही आहे. आणि मागील दहा वर्षापासून सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या प्रकारे या भारताचा विकास केला आहे आणि भारताला विश्वपातळीवर जे आम्हाला मान सन्मान दिला आहे, त्याकरता यावेळेस आमचं मत हे मोदीजी.
हं. ओके ओके.
धन्यवाद.
भाऊ, तुमचं मत काय आहे की तुम्ही कशा प्रकारचे सरकार निवडणार आहात?
मेरा मत राष्ट्रवाद के लिए जाएगा.
अच्छा.
विकास करण्यात एक मोठा त्यांचा हात राहणार आहे.
हां.
आणि मागल्या पाच वर्ष जे विकास पाहिला आम्ही सुनील दादा मेंढे यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांचा विकास खरोखरच चांगला होता.
हां.
नावापुरते नाही तर ते कामापुरते पण.
असल्या पाहिजे आणि व्यवस्थित रोजगार भेटले पाहिजे लो मुलांना, शिक्षकांना आणि चांगल्या रीतीने सरकार निभवणं पाय वाले पाहिजे.
अच्छा. हं.
आणि त्याच्यासाठी हर तिरोडाच्या जो वातावरण आहे चेंज झाल्या पाहिजे.
हं. हं. तर अ, आपण अ, आपलं नाव काय?
माझे नाव रेखा सतदेवे.
हां. अच्छा. आपण वोटिंग केलं का?
हो.
अच्छा. तर अ, आपण वोटिंग केले आहे. तर अ, आज भारतामध्ये लोकशाहीचा महापर्व हा आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या महापर्वामध्ये आपण आपल्या मनाची सरकार निवडणार आहोत. तर अ, तुम्हाला कसल्या प्रकारची सरकार म, पाहिजे ह्या दृष्टीने तुम्ही वोटिंग केलेलं आहे, म्हणजे सरकारच्याबद्दलच्या काय अपेक्षा आहेत?
सरकार म्हणजे आपल्याला चांगलं पाहिजे ना, जसं
अच्छा.
सुखसुविधा मिळाल्या पाहिजे.
सोयीसुविधा पाहिजे.
हं, हं.
जे काही खूप महाग झालेलं आहे ते
आहे.
हां, हां.
सगळं म्हणजे थोडं स्वस्त झालं पाहिजे.
व्यवस्थित आहे.
गॅस हंडा पण आहे
अच्छा, अच्छा. हां.
शिक्षणाचे मार्फत आपला.
आणि शाळा पण जात आहेत आता. हां.
हं, हं, हं. अच्छा, तुमचं नाव काय आहे मावशी? अच्छा, सरकारच्याबद्दल तुम सरकारच्याबद्दल काय अपेक्षा आहेत?
आम्हाला तेच आहे, आपल्या गरीब माणसासाठी चांगलं पाहिजे म्हणून.
अच्छा, अच्छा. अ, तुम्ही सरकार कोणत्या प्रकारे, तुमच्या काय अपेक्षा आहे सरकारच्याबद्दल?
आपल्याला तो चांगलेच पाहिजे.
अच्छा अच्छा, काँग्रेस सरकार पाहिजे. अच्छा, तुम्हाला कोणत्या पार्टी सरकार पाहिजे?
काँग्रेस सरकार पाहिजे.
अच्छा अच्छा.
पहली बार वोट देके मैंने पूरा सिस्टम मतलब बिना किसी ने देखा था, अभी मैंने मतलब देखा हूँ, बहुत अच्छा लगा.
अच्छा हाँ, अच्छा अच्छा. तो आप नवयुवक हो, तरुण हो, आप व्यवसायिक हो, तो इस भारत देश में आप किस प्रकार की सरकार चुनना चाहते हैं?
सरकार अच्छी चुनना है, मतलब जो काम करे, मतलब जैसे मोदी अभी काम कर रहा है तो बस मोदी ही चुनना चाहते हैं.
अच्छा, हाँ, अच्छा,
मोदी बेस्ट है, मोदी.
हाँ, बेस्ट मोदी. तो अभी आपको मोदी साहब को और से दस साल जैसे काम किया है, तो और अगले पाँच साल के लिए आपको मोदी लायक कर रहे हैं.
हम हाँ, जो वो हुआ है उद्घाटन और हमारे धर्म के लिए वो इतना सब कुछ कर रहे हैं, तो बस उसी के लिए.
अच्छा अच्छा, हाँ हाँ,
बाकी तो अभी टेररिस्ट अटैक नहीं हो रहे इंडिया में, बंद हो चुके हैं.
अच्छा,
पहले हमेशा होते थे, मुंबई वगैरह में अटैक होते थे, लेकिन जब से मोदी सरकार आई है अभी वो अटैक भी बंद हो गए हैं.
हाँ हाँ,
तो ये सब चीज़ें डर बना हुआ है लोगों के अंदर कि गलत काम नहीं करना, नहीं करेंगे, नहीं कर रहे हैं लोग, इसलिए मोदी बेस्ट है.
अच्छा, हाँ, अच्छा अच्छा, धन्यवाद, thank you.